नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहितीसाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थींनी जर मनामध्ये ठरवलं, त्यांनी जर एक निर्णय घेतला तर नेमकं काय होऊ शकतं याचं सुंदर उदाहरण आज घडलेलं आहे. वाशिम जिल्ह्यामधले जे प्रशिक्षणार्थी होते एकत्र आलेत आणि जिल्हा कौशल्य विकास असतील, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा शिक्षणाधिकारी असतील, तालुक्याचे शिक्षणाधिकारी असतील, सर्वांना नियुक्ती देत्या, मात्र आमच्या शिक्षण विभागातील नियुक्ती का थांबवलेल्या आहेत असा प्रश्न त्यांनी थेट शिक्षणाधिकारी महोदय, जिल्हाधिकारी महोदय यांना विचारला आणि त्यांनी एक विनंती केली सर्वांना की साहेब तुम्ही काहीही करा, परंतु आमच्या शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांची रुजू अहवाल जो आहे तर तो लवकरात लवकर तातडीने आमचे रुजू आदेश देण्यात यावे अशा प्रकारची विनंती केली. अतिशय सुंदर यावेळेला प्रेस कॉन्फरन्ससुद्धा झाली. त्यावेळेला जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल गंगावणे सर यांनी अतिशय सुंदर भूमिकासुद्धा मांडली. ती भूमिका नेमकी काय आहे ते आपण आधी बघूयात आणि मग त्यानंतर त्यावरती सविस्तर चर्चा करूयात.
नाही. पण आम्हाला असं म्हणायचंय, सर्व शासना शासन जो निर्णय घेतो तो सर्वांसाठी घेतो आणि तो सर्वस्वी समव्यापी असतो. मग त्याच उद्देशाने आम्हाला का नाही, आम्हाला तुम्ही दोन महिने झाले अगोदर घरी बसवलं आणि परत आम्हाला तुम्ही दोन महिने घरी बसवणार का? तर हा शासनाचा मुळात मुळीच उद्देश नसावा. तर आम्हाला असं म्हणायचं आहे, शासनाने लवकरात लवकर आम्हाला रुजू करून घ्यावे आणि आम्हाला आमच्या शाळेवरती काम करण्याची संधी द्यावी. आम्ही तुम्हाला सांगायचं म्हणजे अगदी तळमळीने आणि प्रामाणिकपणे आम्ही प्रत्येक शाळेवर काम करत आहोत. त्याचबरोबर शासनाने जो आम्हाला जर लवकरात लवकर जॉईन करून घ्यावे, जेणेकरून आमचा या छोटासा परपंच आहे जो अगदी तटपुंजा सहा आठ दहा हजारामध्ये जो आमचा तटपुंजा आहे तो आम्ही जॉईन केलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला आमच्या वाशिम जिल्ह्याचे माननीय शिक्षण अधिकारी साहेबांकडे गेलो, त्यांनी सांगितलं की आम्हाला आतापर्यंत कुठलाही आदेश आलेला नाही. तर त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील पंचायत समिती कुरखेडा येथे शिक्षण अधिकारी यांनी शिक्षक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना रुजू करून घेतलेले आहेत. त्याबरोबर खाली रुजू झालेल्या प्रशिक्षणार्थी यांचे नावे सुद्धा आहेत. हे बघा, त्यांचे नावे याप्रमाणे त्यांना रुजू सुद्धा करून घेतलेलं आहे.
पण वाशिम जिल्ह्याचे का नाही?
पण वाशिम जिल्ह्याचे का नाही? त्याचबरोबर पुनश्च एकदा हा चामोर्शी विभाग, चामोर्शी पंचायत समिती इथले लोक सुद्धा या शिक्षण विभागाने जॉईन केलेले आहेत. चामोर्शी पंचायत समिती, गडचिरोली जिल्हा.
गडचिरोली जिल्हा.
तुमचा म्हणण्याचा उद्देश आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये या शिक्षकाच्या या- यांना घे- घेतलेलं नाही,
वाशिम जिल्ह्यातलं काहून नाही आम्हाला?
हा, आमचं आम्हाला म्हणायचं की वाशिम जिल्ह्यामध्ये बाकी जिल्ह्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, पण वाशिम जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही का रोखून ठेवतात का?
समावेश केलेला नाही.
आणि इतर इतर आस्थापनेचे बी त्यांना जॉईन केलेले आहेत सर.
यांच्या तुम्ही जवळ
इतर इतर आस्थापनेचे पण काही हे आहेत आता, का- युवा कौशल्य झालं, ग्रामपंचायत झालं, पशु विभाग झाला, याच्यात त्यांना हे केलेलं आहे, जॉईन केलेलं आहे.
ग्रामपंचायत, महसूल, आरोग्य विभाग.
एक तारखेलाच आरोग्य विभागात पण जॉईन केलं त्यांना.
आरोग्य विभाग
शिक्षण विभागाने काय अन्याय केला?
फक्त शिक्षा विभागाने काय अन्याय केला? त्यांचं म्हणाले दोन महिने सुट्टी आहे, पण आम्हाला तुम्ही काम लावा ना, आम्ही काम करायला तयार आहे. हा, पण आम्हाला तुम्ही काम लावा, आम्ही काम करायला तयार आहे, पण आम्हाला आत्ताच या दोन दिवसात आम्हाला तुम्ही रुजू करू.
सर, त्या त्याचबरोबर सर आम्हाला त्यांनी शासनाने सांगितलं तीस एप्रिल पर्यंत तुम्हाला आम्ही काय करू, जॉईन करून घेऊ.
आमच्यावर आमच्या
पण आमचा तीस एप्रिल नंतर जर आमची तारीख जर गेली तर शासन प्रत्येक डिपार्टमेंटला की तीस एप्रिल ही अंतिम तारीख असेल, तीस एप्रिल पर्यंत तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटनी त्यांना जॉईन करून घेणं हे बंधनकारक आहे. मग आमची जर तीस एप्रिल निघून तारीख गेली तर मग त्याला जिम्मेदार कोण असणार, आम्हाला असं म्हणणं आहे. मग आमच्या या वाशिम जिल्ह्यातील दोन हजार लोकांचा प्रशिक्षणार्थ्यांचं, या गोरगरीब लोकांचं यांचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने चालवायचा, त्यासाठी याला जबाबदार कोण असणार याचं उत्तर आम्हाला शासनाने द्यावं. त्याचबरोबर शासनानं प्रत्येकाला सांगतो, आता मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्या वाशिम जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष कोण तर आपले सीईओ यांनी तुम्हाला सांगतो, प्रत्येक शाळेमध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या चार क्रिया तुम्हाला सांगतो. प्रत्येक शाळेमध्ये एक मोठी संकल्पना होती सर, प्रत्येक शाळेमध्ये या गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी बऱ्याच मुलांना येत नव्हत्या. त्यासाठी शिक्षण अधिकारी आपला सीईओ साहेबांनी तुम्हाला सांगतो, तीन महिने प्रत्येक शिक्षकांनी निरा गिरवले तेच धडे गुणाकार झाली की इथं सातवीपर्यंतच्या मुलांना गुणाकार येत नाही, बेरीज वजाबाकी येत नाही. मग आम्हाला सुट्ट्या न देता ज्या ठिकाणी आम्ही प्रशिक्षणार्थी आहोत, आम्ही तुम्ही दोन महिन्याचा प्रश्न करतात तर आम्ही गावातले लोक आहोत, आम्ही ते दोन महिने अगदी चांगल्या प्रकारे त्या मुलांना घडवण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार, यात कोणतीही तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच आम्हाला म्हणायचं आहे की आम्हाला तुम्ही दोन महिन्याचा विचार करू नका, जॉईन करून घ्या आणि आम्हाला कंटिन्यू ठेवा, हा आमचा उद्देश आहे, सुट्ट्याचा विचार न करता.
गंगावणे सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं ही भूमिका मांडली, ती आपण बघितलेली आहे. यावेळेला सर्व प्रशिक्षणार्थी बांधव आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना जी वाशिम जिल्ह्याची आहे तर ते सर्व पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. नितीन चगदळ जे जिल्हाध्यक्ष आहेत, ऋषी जाधव जे जिल्हा सचिव आहेत, सत्यम गिरडेकर जे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत, प्रवीण ढेंगळे जिल्हा सहसचिव म्हणून ते कार्यरत आहेत, गणेश सावके जे जिल्हा कोषाध्यक्ष आहेत. आणि हा तो फॉर्मॅट आहे तो त्यांनी सर्व जे महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत आणि जेणेकरून आपले रुजू आदेश आणि अहवाल लवकरात लवकर प्राप्त व्हावा. शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना उन्हाळ्यामधले जे दोन तीन महिने महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये त्या प्रशिक्षणाचा कालखंड तो वाया जाऊ नये आणि म्हणून प्रशिक्षणार्थींचे दोन महत्त्वाचे महिने जर त्यांच्या आयुष्यामधून निघून गेले तर किती लॉस त्यांचा होऊ शकतो हे त्यांनी अतिशय सविस्तररित्या अधिकारी वर्गांना समजावून सांगितलं. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा जी आर आयुक्त कार्यालयामधून निघालेला जो आपण सर्वांनी आज वाचला असेल त्यामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की विद्यार्थ्यांना तीस एप्रिलपूर्वी कुठल्याही परिस्थितीमध्ये रुजू आदेश देण्यात यावा अशा प्रकारचं जे पत्र निघालेलं आहे ते पत्र आपल्या सर्वांनी वाचलेलं असेल. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस गोड ठरावा अशाच पद्धतीने आहे. या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं करावं तेवढं कौतुक, मानावे तेवढे आभार कमी आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी तातडीने रुजू आदेश देण्याच्या संदर्भामध्ये मागणी केली पाहिजे. मागणी करायला काही हरकत नाही. आपण एकत्रित यायचं, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे जिथे शक्य होत असेल त्या त्या ठिकाणी जर आपण एकत्रित आलो आणि आपण जर मागण्या केल्या तर मला असं वाटतं की आपल्याला कुठेही विरोध होणार नाही. आणि अतिशय ती बातमी लावायची, पेपरला द्यायची, जर काही न्यूज चॅनल्स आपल्या संपर्कामध्ये असतील तर त्यांनाही जर आपण सांगितलं तर आपला प्रश्न हा तात्काळ मार्गी लागू शकतो, अन्यथा मग खूप वेळ जाईल ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. त्यामुळं एकही एक एक दिवस महत्त्वाचा आहे आणि लवकरात लवकर प्रशिक्षण पूर्ण होऊन आपल्याला पुन्हा कंत्राटी पद्धतीवर असेल किंवा मग कायमस्वरूपी पद्धतीने असेल रुजूसुद्धा व्हायचं आहे. त्यामुळं आपण तातडीनं आपल्या न्याय हक्कासंदर्भामध्ये जागरूक राहा आणि अशा पद्धतीनं जे मोर्चे निघत आहेत किंवा आंदोलनं होत आहेत किंवा निवेदनं दिल्या जात आहेत त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थिती राहा आणि निवेदन द्यासुद्धा. खूप खूप धन्यवाद.